shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका आयुक्त तथा यशवंत डांगे हे गांभीर्य आणि संवेदनशीलपणे काम करत असले तरी मनपाच्या इतर विभागातील अधिकारी मात्र टोलवाटोलवीच करत आहेत. आयुक्तांच्या आदेशानंतरही विद्युत विभागाने लोंबकळणाऱ्या केबलकडे दुर्लक्ष केल्याने शहरात एका तरुणाचा गळ्यात केबल अडकून झालेल्या अपघातात मृत्यू झालाय. त्यानंतर विद्युत विभागाला जाग आली आहे. लिंबळक एमआयडीसी परिसरात अग्निशामक केंद्राजवळील झाडाला गळफास घेत एका वृद्धाने आत्महत्या केल्याची घटना शनिवारी घडली. धोंडीभाऊ बबन बडे असे आत्महत्या केलेल्या वृद्धाचे नाव आहे. ही घटना सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी उघडकीस आली. नागरिकांनी झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत धोंडीभाऊ बडे यांना पाहताच तात्काळ माहिती नातेवाईकांना व पोलिसांना देण्यात आली. यानंतर नातेवाईक महादेव पांडुरंग गवळी यांनी गंभीर अवस्थेत धोंडीभाऊ यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेबाबतची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोठे यांनी पोलिसांना दिली. या संदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार जाधव करत आहे. नेप्ती परिसरात एका भरधाव दुचाकीस्वाराच्या बेफिकिरीपणामुळे एका शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हरिभाऊ जपकर असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतरा जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास कल्याण रस्त्यावरून नेप्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रामदास कोल्हापुरे यांच्या घरासमोर ही घटना घडली. मोहिनी हरिभाऊ जपकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दशरथ गडाख याने आपल्या ताब्यातील दुचाकी भरधाव निष्काळजीपणे चालवून हरिभाऊ जपकर यांना जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. दशरथ गडाख विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक आव्हाड करत आहेत. यशवंत डेअरी फार्म केकती येथे दारूच्या वादातून एका युवकास लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी संदेश किरण भोसले यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की एकोणावीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता सुमारास ते घरी जात असताना आरोपी सुनील उर्फ सोड्या व जावेद चांद शेख दारूच्या वादात त्यांच्या वडिलांचा उल्लेख करत फिर्यादीस धमकावू लागले. फिर्यादी यांनी दोघांना समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मारहाण केली. या झटापटीच्या दरम्यान फिर्यादीस वाचविण्यासाठी त्यांच्या पत्नी व बहिणी पुढे सरसावल्या. त्यांनाही धक्काबुक्की करत शिवीगाळ केली असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले. अधिक तपास पोलीस अंमलदार अकोलकर करत आहेत.
एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत इमामपूर घाटाजवळील परिसरात तेरा जून रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास एक अज्ञात चोरट्याने दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीची कार तसेच दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी लक्ष्मण इडा रावत यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात अठरा जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांनी त्यांच्या मालकीची कार ही तेरा जून रोजी इमामपूर घाटात उभी केली असता तेथून अज्ञात चोरट्याने सदर कारची चोरी केली. कारसोबत एक मोबाईल चोरीला गेला. अधिक तपास पोलीस अंमलदार खेडकर करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.